City News, वसा जनसेवेचा.
अवैध धंदे, गुन्हेगारी वृत्ती, भ्रष्ट व्यवस्था यांच्या विरुद्ध लढणारा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे पत्रकार असतोय. आज तोच हरवला आहे, ही त्याची झाली एक बाजू. काही चांगलेही पत्रकार आहेत, ते त्यांचं कर्तव्य अगदी तंतोतंत, निस्वार्थ, वंचितांना न्याय देण्यासाठी जीवाची पर्वा न करता करत असतात. त्याचं पाऊल जनतेच्या हितासाठीच असते. असे पत्रकार वगळता काही लोचट प्रवृत्तीचे लोक त्यामध्ये मिसळले आहेत. या तोतयांनी हल्ली सोशल मीडियाच्या यूट्यूब चॅनल आधारे पत्रकार असल्याचे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाने तक्रार दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यात बनावट पत्रक सादर केले जात असल्याने वास्तविक पत्रकारिता करणाऱ्यांना याचा त्रास होत आहे. जिल्ह्यातील बुलढाणा, खामगाव, मलकापूर, शेगाव, नांदुरा, जळगाव जामोद तालुक्यात बनावट साधर्म्य असलेली वृत्तपत्र डिजिटल माध्यमांवर आढळून आले. लोकतंत्र असे त्याचं नाव आहे. शासनाची याला कुठलीच परवानगी नसताना ते वाहनांवर देखील प्रेस लिहून भरधाव वाहन दामटवतात. याशिवाय जिल्ह्यात इतरही तोतया पत्रकार दिवाळी जाहिरातीसाठी अनेक कार्यालयात फिरताना दिसून येतात. त्यामुळे पत्रकार सुरक्षा कायद्यानुसार कारवाई करण्यात येण्याची मागणी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष राजू घाटे पाटील यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. शहरात, गावात आणि मनामनात गस्त घालणारे दैनिक शिक्षण असणाऱ्यांना पत्रकारितेची झूल पांघरून उजळ माथ्याने एखाद्याला निशाणा करून राजरोसपणे दरोडेखोरी चालवली असून काही ठिकाणी त्यांच्या टोळ्याच निर्माण झाल्या आहेत. दिवसागणिक वेगवेगळ्या नावाने अनेक चॅनल्स येत आहेत. काहींनी तर वेब पोर्टल काही हजारात तयार करून देण्याचा धंदा मांडला असून या दरोडेखोरांना कायदेशीर स्वरूप देत आहेत. पत्रकारितेत परंपरेने घालून दिलेली काही तत्व आहेत. या तत्वांच्या चौकटीमध्ये काम करणं ही खरंच तारेवरची कसरत आहे, एवढे सूर्य सत्य. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.